काही महिन्यांपूर्वीच अण्णा अण्णा असं म्हणणारा खानापूर तालुक्यातील अळसंद गावचा kombda प्रकाश झोतात आला होता. आता याच पठ्ठ्याच्या पावलावर पाऊल ठेवत सांगलीतल्या एका कोंबड्याला कंठ फुटलाय, पण तो काका काका असं ओरडतोय. या बातम्या पाहून लोकांचं मनोरंजन होत आहे, मात्र अशा बातम्या दाखवणं कितपत योग्य आहे हाच प्रश्न आम्हाला पडलाय. पाहूयात हा स्पेशल रिपोर्ट.
शुक्र और शनि का।
पाहिलं कसं उल्लू बनवलं जाऊ शकतं ते? आणि आपण सहजासहजी कशावरही विश्वास ठेवतो ते हल्ली व्हॉट्सअप आणि फेसबुकवरच्या आपल्या आंधळ्या विश्वासामुळे. बरं, हे झालं तुमचं आमचं, ज्यांना या जगाच्या पाठीवर काय चाललंय हे समजावून घेण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागतात. पण ज्यांना ज्ञानाची सगळी कवाडं खुली आहेत तेही अशा बातम्यांना प्रसिद्धी देत आहेत हे पाहून खूप वाईट वाटतं. आता हा काका ओरडणारा kombda पाहूयात. ओ अण्णा काय, ओ नाना काय, आणि आता हे काका, आणि तेही सगळे कोंबडे आणि कोंबड्या सांगलीतल्याच. आश्चर्य. बरं, कुणाच्या गावी हे नसावं की कोणताही पशुपक्षी ओरडताना त्याचा आवाज हा अण्णा, नाना अथवा काका येतोय असं आपल्या मनाला सांगा आणि बघा काय ऐकू येतं ते.
जून से पहले कौन सा महीना? इसमें और तेरे में बकरी कौन? बोल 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 बोल।
समजलं ना आम्हाला काय म्हणायचं ते? अहो मग अशा प्रकारचं हे चाललेलं स्तोम आपण का वाढवतोय हे देखील माध्यमांच्या लक्षात येऊ नये. गणेश चव्हाणसह ब्युरो रिपोर्ट, लोकवृत्त, sangli.
Wai तालुक्यातील भुईंज आणि खंडाळा म्हावशी येथील किसनवीर खंडाळा सहकारी साखर कारखान्यानं ऊस बिल दिलेलं नाही. तसंच शेतकऱ्यांचे एकाहत्तर कोटी अठ्ठावीस लाख एकोणनव्वद हजार रुपये थकीत ठेवले आहेत. यामुळे या कारखान्यावर ही नामुष्कीची वेळ आली आहे. या संदर्भात आज जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन देण्यात आलं आहे.
किसनवीर आणि खंडाळा कारखान्याकडे दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा हंगामातील एफ आर पी दरानुसार ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांचे अठ्ठ्याण्णव कोटी पंच्याहत्तर लाख सत्तर हजार रुपये थकीत आहे. ही थकीत रक्कम दोन्ही कारखान्यांची साखर, मोलॅसिस, बगास जप्त करून ती शेतकऱ्यांना देय करावी असा आदेश साखर आयुक्तांनी काढला आहे. आणि अजूनही गरज भासल्यास कारखाना स्थावर मालमत्ता जप्ती आणि विक्री करण्याचे देखील आदेश काढले गेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने जप्तीची कारवाई सुरू करावी असेही यावेळी आदेश देण्यात आलेले आहेत. शेतकऱ्यांची देणी भागत नसतील तर संचालकांच्याही मालमत्ता जप्त करून शेतकऱ्यांना अठ्ठ्याण्णव कोटींची रक्कम द्यावी अशी मागणी आता आमदार मकरंद पाटील आणि शेतकरी सभासदांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देऊन केली आहे. दरम्यान गेल्या दहा बारा वर्षात मदन भोसले आणि त्यांच्या संचालकांच्या कामचुकारगिरीमुळे किसनवीर कारखाना आर्थिक अडचणीत आलाय असा आरोपही आमदार पाटील यांनी केला आहे.
तुम्ही आत्ताच मगाशी म्हणाला आतमध्ये की काही स्थगिती दिली आहे अशी तुम्हाला माहिती मिळाली. कालपर्यंत आमची माहिती अशी होती की परवा ऑर्डर निघाली स- साखर आयुक्तांची, सकाळपासनं प्रक्रिया चालू झाली आणि दुपारनंतर जी प्रक्रिया जप्तीची प्रक्रिया ती स्लो डाऊन झाली. याच्या मागचं नेमकं कारण काय वाटतं?
नाही, त्याच दिवशी आदेश निघाल्याच्या संध्याकाळीच माझ्या माहितीप्रमाणे दोन्ही तहसीलदारांनी संबंधित जे स्टॉकचं रजिस्टर आहे ते रजिस्टर ताब्यात घेतलं आणि एकूण त्या संदर्भामध्ये पंचनामा केला आणि पुढची कार्यवाही केली.
हां, ताब्यात हम्म.
आता जे कायद्यानुसार ज्या गोष्टी आहेत, नाही असं नाही, कलेक्टर महोदयांच्या आजच्या भेटीनुसार असं काही कुठं आम्हाला जाणवलं नाही.
काल दुपारनंतर स्लो डाऊन झाली प्रक्रिया. बर,
जे काही शासकीय प्रोसिजर आहे ती प्रोसिजर त्या म्हणल्या आम्ही ताबडतोब त्या ठिकाणी फॉलो करतोय आणि लवकरात लवकर त्या संदर्भातला निर्णय. ठेवीच्या संदर्भात सुद्धा आम्ही त्या ठिकाणी तक्रार करण्याचा प्रयत्न केला होता. ही बाब सुद्धा आम्ही त्या संदर्भामध्ये सहकार मंत्री, मुख्यमंत्री या सगळ्यांना भेटून मी स्वतः या संदर्भातलं निवेदन त्या ठिकाणी दिलं होतं आणि त्या संदर्भात योग्य ती कारवाई व्हावी या संदर्भातला आग्रह आम्ही त्यावेळेलाही धरला होता.
नाही, याच्यामध्ये दुसरा प्रश्नही फार महत्वाचा असा आहे की एवढे पैसे
या संदर्भात काही सभासद शेतकरी हायकोर्टामध्ये सुद्धा या अनुषंगाने गेलेले आहेत.
नाही, एवढ्या पैशांचा जो वापर आहे, एवढे पैसे नेमके गेले कुठं सामान्य शेतकऱ्यांचे? दुसरा प्रश्न हा आहे की जर एवढे मोठे हे सगळे संचालक मंडळी त्यांनी त्यांची घरं गाड्या वगैरे बघितल्या तर याच्यावरती जप्ती आणा आणावी अशी मागणी का नाही करत आपण?
नाही, जप्ती आणलीच पाहिजे.
त्यांच्या घरावरती पण करायला पाहिजे.
जर ऐकून घ्या, सर्वसामान्य शेतकऱ्याचं देणं देण्याकरता जर पैसे कमी पडतील तर ते संचालकांच्या प्रॉपर्टीवर टाच आणून त्या संदर्भातली शेतकऱ्यांची देणी द्यावी ही सुद्धा आमची आग्रही मागणी.
हा,
मुळामध्ये बँकांना सुद्धा मर्यादा आहे. मुळामध्ये तो कारखाना राष्ट्रवादीच्या कदाचित ताब्यात असल्यामुळं त्यांनी कदाचित राष्ट्रवादी म्हणजे या बँकेकडं त्या ठिकाणी कुठलाही व्यवहार ठेवलेला नाही. यांचा व्यवहार राज्य बँकेच्या सोबत आहे. मला सांगा, आजपर्यंत तुम्हालाही सगळ्यांना कल्पना आहे की जिल्हा बँक जरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात असली तरी त्या ठिकाणी पक्षीय राजकारण केलं जात नाही. कारखाना किंवा कुठलीही संस्था कुठल्या पक्षाच्या ताब्यात आहे याचा विचार आज तागायत आत्ताच्या क्षणापर्यंत जिल्हा बँकेतल्या असणाऱ्या संचालक मंडळांनी हा कधीही या संदर्भात पक्षीय भेदभाव केलेला नाही.
नाही नाही पण आपण जनना नाही नाही असं आहे की
त्या संदर्भात पाटणचं उदाहरण देतो. शंभूराज देसाई सेनेचे आमदार आहेत, त्यांच्या ताब्यामध्ये तो कारखाना आहे, परंतु ते जिल्हा बँकेला अटॅच्ड आहे. त्यांना जिल्हा बँक त्या ठिकाणी पोत्यावर मदत करण्याचा प्रयत्न करते. त्याच पद्धतीनं कृष्णा कारखाना असेल, असे अनेक उदाहरणं जिल्ह्यातली आपल्याला. ऐकून घ्या,
काळात पवार साहेबांनी पण मदन भोसलेंचा गौरव केला,
हा का
ऐकून घ्या जरा
म्हणजे याचं कारण
कारखान्यावर वेळ का आली?
जरा जरा ऐका.
काय मग?
आपण चुकीचं काही गोष्टी आपण सांगताय.
या संदर्भात पहिली आमची मागणी आहे की शेतकऱ्याला पहिलं त्याचं देणं तुम्ही दिलं पाहिजे.
पण थकलं का तेच सांगा मला.
एकदा ऐका, थकलं का आता ते पुढं लक्षात येईल आपल्या सगळ्यांच्या. जी चमकोगिरी गेले दहा पंधरा वर्ष काय चालू होती ती चमकोगिरी आता सर्वसामान्य सभासदाच्या लक्षात येईल. कारण या संदर्भातलं याच्यापूर्वी आम्ही अनेक वेळेला या संदर्भातला प्रयत्न केलेला आहे, परंतु ह्यांनी जे आभासी आपलं चित्र निर्माण केलं शेतकऱ्यांच्या समोर, म्हणजे कुठंतरी झाडं लाव, बांबूची वनं, कुठली बाबूळ वनं काय लावत होते, मुळामध्ये नक्षत्र वन काय असेल, मुळामध्ये कारखान्याचं उद्दिष्ट आहे की शेतकऱ्यांचा ऊस गाळप करावा आणि त्याला योग्य भाव द्यावा.
नक्षत्र.
परंतु दुर्दैवानं या संस्थेमध्ये या व्यवस्थापनाकडून हे होऊ म्हणजे झालेलं आपल्याला दिसू शकत नाही किंवा दिसलं नाही. चुकीचं व्यवस्थापन त्या ठिकाणी चालू आहे, त्यामुळेच हे दिवस कारखान्यावर आले.
या होत्या हेडलाईन्स. बातमीपत्राची सुरुवात करूयात धो धो पडणाऱ्या पावसानं. राज्यभरात ठिकठिकाणी पावसानं नागरिकांच्या तोंडचं पाणी पळवलं आहे. satara शहर आणि परिसरातही पाऊस संततधार पडत आहे. पाहुयात पावसाची ही बातमी.
sangli जिल्ह्यातील पश्चिम भाग आणि satara जिल्ह्यात गेल्या चार दिवसांपासून पावसाची सततधार सुरू आहे. यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत कमालीची वाढ झाली आहे. तर या पावसामुळे sangli शहरातील कृष्णा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. यामुळे कृष्णा नदीवरील बंधारा पाण्याखाली गेला असून बंधाऱ्यावरून पाणी वाहू लागले आहे. तर सततधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेता प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेच्या सूचना दिल्या गेल्या आहेत.
गेल्या चार ते पाच दिवसापासून sangli, satara या जिल्ह्यामध्ये संततधार पावसाची paus सुरू आहे. तर तसेच सांगलीतील कृष्णा नदी पा कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीमध्येही झपाट्याने वाढ होत आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता की कृष्णा नदी कृष्णा नदीच्या पातळीमध्ये वाढ झालेली आहे. आसपासच्या गावामध्येही काही ठिकाणी पाणी घुसल्याचे दिसून येत आहे. तसेच शेतामध्येही पाणी गेल्याचे दिसून येत आहे. सांगलीच्या कृष्णा नदीमध्येही मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाढलेलं आहे. या ठिकाणी मगरीचा वावर असल्यामुळे नागरिक भयभीत झालेले आहेत. प्रशासनाने येथील गावकऱ्यांनाही सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सध्या होत असलेल्या या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतीसाठीही चांगलं असलं तरी नागरिक नदीकाठचे नागरिक भयभीत होत आहेत. गणेश चव्हाण, sangli.